Police Mitra Suraksha Parishad of India आणि हिंद पोलीस फ्रेंड असोसिएशन नवी दिल्ली यांच्या संयुक्त विद्यमाने महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. दिनांक सोळा एप्रिल रोजी शिलारवाडी इथे शिबिर पार पडलं. शिलारवाडी येथील पंच्याऐंशी नागरिकांनी या शिबिरात सहभाग घेतला होता. तर या शिबिरात महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष ज्ञानेश्वर साळोखे यांच्या हस्ते कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी रक्तदाब, मधुमेह, वजन, हिमोग्लोबिन, ताप, डोकेदुखी, अंगदुखी, डोळे तपासणी यांसारख्या अनेक आजारांवर विशेष माहिती आणि औषधोपचार करण्यात आले. यावेळी माधवबाग येथील डॉक्टर बन्सीलाल पाटील, स्वप्नाली पाटील, कल्याणी ठोंबरे, डॉक्टर विशाल बनसोडे यांसह संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष किशोर शितोळे, प्रदेश युवक अध्यक्ष सुप्रेश साळोखे, रायगड जिल्हा युवक अध्यक्ष प्रफुल्ल जाधव, तालुका युवक अध्यक्ष सूरज चव्हाण, जिल्हा सदस्य गणपत हिंदोळा, तुकाराम हिंदोळा आदी पदाधिकारी उपस्थित होते.